जय शिवराय मित्रांनो, मराठी युट्यूब चॅनलमध्ये मी आकाश वाघ आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला D J Pralhad official या भावाने कमेंट केली होती की rahul patil करतोय दावा, बिंदास लाखाचे बक्षीस लावा, अशा प्रकारे एक कमेंट केलेली होती आणि यावर व्हिडिओ एडिटिंग कर हे आपल्याला सांगितले होते. पण या भावाची कमेंट आपण लवकर घेतली नाही, कारण थोडा कामामुळे आपण ही कमेंट आपण घेतली नाही. पण ही कमेंट आज आपण घेतलेली आहे. तर या कमेंटनुसार आपण ह्या गाण्यावर याचा व्हिडिओ एडिट केलेला आहे. व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरले आहे ते मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. आपल्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लावलेला नसतो. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून बिटमार्क पोर्ट लिंक आणि सेक्युअर पोर्ट लिंक इम्पोर्ट करण्यात जर प्रॉब्लेम आला तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनल सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलचे नाव वरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि नवनवीन एडिटिंग शिकवत जाते. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि आजचे व्हिडिओ तर प्रिय जर तुम्हाला हवे असेल तर आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा. इंस्टाग्रामवर सर्व व्हिडिओ मी अपलोड करत असतो. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नावावरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल. चला तर मित्रांनो, जास्त वेळ नाही घेता आपण आपल्या आजच्या व्हिडिओचा प्रयोग पाहूया आणि लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
D J Aki.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो तुम्हाला बिटमार्क पोर्ट लिंक पाहायला मिळून जाईल, तिथून जाऊन तुम्ही इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. तर इथे मित्रांनो आपल्याला सर्व फोटो इथे ॲड करत जायचे आहेत. मित्रांनो आपल्या स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल ठेवले असेल ते फोल्डर आपल्याला ते ओपन करून घ्यायचे आहे. तर बघा, मी हे फोल्डर ओपन केल्यानंतर यामध्ये तुम्हाला वेगवेगळे फोटो दिलेले आहे. तुम्ही एक कोणताही फोटो यामध्ये ॲड करू शकता, स्वतःचे फोटोसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. तर ॲड करण्यासाठी वरती इथे प्लस ऑप्शन पाहा, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर वरती तीन डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे, फोटो फुल स्क्रीनमध्ये नसेल तर. त्यानंतर या तीरवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. परत प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे, दुसरा फोटो घ्यायचा आहे, हा सुद्धा फुल स्क्रीनमध्ये नाही तर वरती तीन डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे, या तीरवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो शेवटपर्यंत आपल्याला सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो मी एकदा सर्व फोटो ॲड करतो आणि समोरची एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो.
बघा मित्रांनो, अशा प्रकारे सर्व फोटो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचे. सर्व फोटो ॲड केल्यानंतर स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे आहे, इथून चौकोनी शेप घ्यायचं आहे, वरती तीन डॉटवर क्लिक करून स्ट्रेच टू कॉम्प्रेशन एरियावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर बॉर्डर शॅडोवर क्लिक करायचं आहे, स्ट्रोक आणि क्लिक करायचं आहे. याचा जो कलर आहे ते आपल्याला व्हाईट घ्यायचा आहे, थोडे बॅक घ्यायचे आणि जी लेंथ आहे आपल्याला आठपर्यंत वाढून घ्यायची आहे. त्यानंतर बॅक घ्यायचे, कलर फिलवर क्लिक करायचं आहे आणि या तीन नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि ब्लॅक कलर आपला खालच्या साईडला घ्यायचा म्हणजे सेंटरला, आणि व्हाईट कलर आपल्या या साईडला सेंटरला घेऊन घ्यायचा अशा प्रकारे, म्हणजे शॅडो पेंज आपल्याला तयार करायचे आहे. त्यानंतर इथे व्हाईट कलरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली ऑप्शन पाहा त्यावर क्लिक करायचं आहे आणि हे आपलं पूर्ण इरेज करायचं आहे आणि बरोबर क्लिक करून घ्यायचं. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला पाहायला मिळून जाईल. हे जो कलर आहे ब्लॅक कलर तुम्ही थोडा वरतीसुद्धा घेऊ शकता किंवा खालीसुद्धा घेऊ शकता. तर आपण खाली घेऊया आणि ब्लॅक साईड वरती घेऊया. तर अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला इथे घेऊन घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपलं पूर्ण व्हिडिओचे शेवटी यायचे आहे, थोडी बॅग यायचे, ऑप्शन पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे. बघा मित्रांनो, बॅडो सॉरी मित्रांनो, बॉर्डर आणि शॅडो दोन्ही ॲड झालेले आहेत. अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहे. त्यानंतर परत स्टार्टला यायचे आहे, प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि तुमच्या चॅनलचा जो लोगो तुम्ही तयार केला असेल तो लोगो इथेच लगे ॲड करून घ्यायचा आहे किंवा स्वतःचे नाव तुम्ही ॲड करून घेऊ शकता. मित्रांनो, मी माझ्या चॅनलचा इथे लोगो तयार केलेला आहे एकदम साध्या सोप्या स्टेपमध्ये मराठी टेक म्हणून अशा प्रकारे बघा. त्यानंतर मग ट्रान्सफर क्लिक करा, झूमवर क्लिक करायचं आहे, साईज थोडी कमी करायची, ऑप्शन खोलून कोणत्या ठिकाणी आपला लोगो ॲड करायचा बघा या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतर पुन्हा व्हिडिओचे शेवटी यायचे, थोडे बॅग यायचे, ऑप्शन पुन्हा व्हिडिओ ते लोगो घ्यायचे. तर बघा अशा प्रकारे आपण सर्व फोटो व्यवस्थित इथे सेट केलेला आहे. फक्त आता सेक इफेक्ट ॲड करायचा राहिलेला आहे, त्यासाठी आपल्याला इथे बॅग यायचे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सेक इफेक्ट पोर लिंक पाहून त्यावर क्लिक करून इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे पाच फोटोला इफेक्ट दिलेले पाहायला मिळून जाईल. तर पहिला फोटो जो इफेक्ट आहे आपला कॉपी करायचा आहे, त्यासाठी फोटो क्लिक करायचे, इफेक्टवर क्लिक करायचे, तीन डॉटवर क्लिक कॉपीवर क्लिक करायचं आहे आणि ते बॅग घेऊन जायचं आहे. त्यानंतर परत बिटमार्कमध्ये जायचं आहे आणि पहिला जो फोटो तुम्हाला पाहायला मिळत आहे तर पहिला फोटो क्लिक करायचा आहे, इफेक्ट करून तीन डॉट पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचा आहे. तर पहिला फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपल्या ते समोर यायचे, समोर तुम्हाला इथे डबल बीट मार्क पाहायला मिळून जात आहे. तर या डबल बीट मार्कच्या मागचे जेवढे फोटो तुम्हाला पाहायला मिळत असेल ते सर्व फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅग यायचे आहे, परत मित्रांनो सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि दोन नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर इथे आपल्याला बॅग यायचे आहे. परत मित्रांनो बीटमार्कमध्ये जायचे आहे आणि बीटमार्क डबल बीटमार्क तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे, त्याच्यासमोर तुम्हाला मोठा साईजचा फोटो पाहायला मिळत आहे, ते त्यावर क्लिक करायचे आहे, इफेक्ट करून तीन डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचा आणि ते बॅग घेऊन जायचे आहे. परत मित्रांनो सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि तीन नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर परत मित्रांनो आपल्याला ते बॅग यायचे आहे आणि परत बिटमार्कमध्ये जायचं आहे. त्यानंतर आपण मोठ्या साईजच्या फोटोला आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे, तर त्याच्यासमोर सुद्धा तुम्हाला एक मोठा फोटो पाहायला मिळून जाईल, त्यावर क्लिक करून हा इफेक्टसुद्धा त्याला पेस्ट करून घ्यायचा. बघा अशा प्रकारे तुम्हाला पाहायला मिळून जाईल. त्यानंतर बॅग यायचे आहे आणि सेक इफेक्टमध्ये जायचं आहे आणि चार नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचा आहे. तर बाबा चार नंबरचा फोटो हा आहे, तर याचं जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचं आहे आणि ते बॅग घेऊन जायचं आहे. परत मित्रांनो बिटमार्कमध्ये जायचे आहे आणि समोर यायचे, म्हणजे मोठ्या साईजचे दोन फोटो आपण इफेक्ट पेस्ट केला दोन फोटोला त्याच्या समोर यायचे आणि त्याच्यासमोर तुम्हाला ते तीन साईजचे ते लहान फोटो पाहायला मिळत आहे. तर पहिल्या साईजच्या फोटोवर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे, त्याच्यासमोरचे सुद्धा पेस्ट करायचं आहे आणि त्याच्यासमोरचं सुद्धा पेस्ट करायचं आहे. तर ते हे जे तीन फोटोला आपण इफेक्ट पेस्ट केला लहान साईजच्या, तर इथून समोर तुम्हाला जे लहान साईजचे फोटो पाहत आहे. बघा, ही लहान साईजची बीट तिथे जास्त आहे, तर शेवटपर्यंत जे लहान साईजचे फोटो ते सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा, फक्त हे मोठं फोटो आपल्याला सोडून द्यायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे, परत सेकंड इफेक्टमध्ये जायचं आहे आणि शेवटच्या फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. तर बघा, शेवटच्या फोटोचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपल्याला परत तिथे बॅक यायचं आहे आणि आपल्याला बीटमार्कमध्ये जायचं आहे. त्यामध्ये गेल्यानंतर मित्रांनो तुम्ही हा जो मोठ्या साईजचा फोटो सोडलेला आहे त्यावर आपल्याला ते क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इफेक्ट उकळून तीन डॉट पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. समोरच्या फोटोवर सुद्धा आपल्याला क्लिक करायचं आहे. इफेक्ट उकळून तीन डॉट पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे शेवटपर्यंत सर्व फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. ते पेस्ट केल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. आणि व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचं आहे. खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ती सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर फर्स्ट टाईम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि नवनवीन बॅनर एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणे एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.